आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूचं गूढ आजही कायम आहे. कारण एखाद्या व्यक्तीनं जर लिखित अर्ज केलेला असेल तर त्याची वेळीच जर दखल घेतली असती तर कदाचित आज डॉक्टर संपदा मुंडे वाचलेले असते.
अ, मागणीचे हेच आहे की सरकारने आवाज उठावं, ते लक्ष द्यावं, गुन्हेगाराला शिक्षा द्यावं.
आहे. कारण तू गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे, कारण असे अत्याचार खूप वेळेस घडतात.
सर, माझं मत आहे की म्हणजे जे ह्यांच्यावर अत्याचार होतो आणि जेव्हा ह्यांनी म्हणतात की आम्हाला न्याय द्या, तर त्यांच्यावरचे जे म, अधिकारी वगैरे असतात ते पण ही गोष्ट झाकून ठेवण्यात, म्हणजे त्यांना वाटतं की जेवढी झाकून ठेवेल तेवढी बरं होईल.
सिरसाळ्यामध्ये या ठिकाणी महिलावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात विद्यार्थिनीची पदयात्रा जी आहे ते सिरसाळा पोलीस ठाण्याच्या पूर्ण परिसरामध्ये ही पदयात्रा आलेली आणि निवेदनामध्ये नेमकं कोणकोणत्या मागण्या आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्या ज्या विद्यार्थिनी आल्या आहेत त्या शिक्षिका देखील त्या शाळेच्या माझ्यासोबत आहेत. काय येण्याच्या अगोदरच पोलीस प्रशासनाला म्हणलात की आम्ही ज्यावेळेस विद्यार्थी इथपर्यंत आणत होतो या पदयात्राच्या माध्यमातून, मात्र पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त आम्हाला दिसला नाही, अशी खंत जी आहे ती तुम्ही व्यक्त केली.
सर, आम्ही निवेदन शनिवारीच दिलेलं आहे. कदाचित त्यांच्या कामामुळं त्यांना येता आलं नसेल, मला माहीत नाही कारण काय ते तुम्ही त्यांना विचारा. पण आम्ही इथपर्यंत आलोत, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. विषय असा आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूचं गूढ आजही कायम आहे. हत्या झाली का केली हे माहीत नाही, पण जे काही आहे ती निरपेक्ष चौकशी व्हावी.
दोन आरोपी जे आहेत ते प्रशासनानं ताब्यात घेतलंय, मात्र या अगोदर जे रिपोर्ट्स बदलण्यावरून संपदावर ताणतणाव येत होता किंवा प्रेशराईज केलं जात होतं, त्या अगोदर तिनं ती तक्रार केली होती किंवा ह्या व्यक्ती म्हणजे माजी खासदार असतील किंवा त्यांच्या पी ए कडून मला त्रास होतोय, मात्र तुम्हाला वाटतंय किंवा त्या तक्रारीवरून देखील पोलीस प्रशासनानं किंवा सरकारनं कारवाईला कारवाई करायला पाहिजे?
अगदी बरोबर आहे, कारण एखाद्या व्यक्तीनं जर लिखित अर्ज केलेला असेल तर त्याची वेळीच जर दखल घेतली असती तर कदाचित आज डॉक्टर संपदा मुंडे वाचलेले असते. डॉक्टर संपदा मुंडेचा बळी म्हणजे व्यवस्थेचा पुन्हा एकदा बळी झालेला आहे. अशा प्रकारचे अनेक बळी वारंवार जात आहेत. हे दुर्दैव आमचं. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालेत, पण तरीही आजही लिंगभेद संवेदना आमच्या अजून बोथट झालेल्या आहेत, याचं वाईट वाटतं. या जाग्या करण्यासाठी आम्ही सिरसाळ्यात जनजागृती डॉक्टर संपदा मुंडेंच्या मृत्यूच्या गूढ प्रकरणाला योग्य पद्धतीनं न्याय मिळावा. जे कोणी संविधानिक पदावर बसलेत आणि असंविधानिक वर्तन करणारे अधिकारी असतील, कर्मचारी असतील किंवा पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी ना त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं कार्यवाही त्यांच्यावर करावी आणि डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय द्यावा, एवढीच अपेक्षा घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
बाकी विद्यार्थिनी देखील माझ्यासोबत आहेत. काय वाटतं बरं, हे महिलावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात तुम्ही ही पदयात्रा काढली, नेमकं काय मागणी याच्या माध्यमातून?
अ, मागणीचे हेच आहे की सरकारने आवाज उठावं, ते लक्ष द्यावं, गुन्हेगाराला शिक्षा द्यावं.
तेवढे.
प्रशासन असेल किंवा सरकार असेल, मात्र याच्यावरती जे आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई करायला कमी पडतंय असं विद्यार्थी म्हणून तुम्हाला वाटतंय?
हा, कमी तर वाटतंय, कमी तर आहेच आणि जास्त ह्यांना तर अ, किती शिक्षा द्यावं तीच कमीच आहे, तेवढी कमीच आहे.
आणखीन काय मागणी आहे या तुमच्या पदयात्रेच्या माध्यमातून?
आहे. कारण तू गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे, कारण अ, असे अत्याचार खूप वेळेस घडतात आणि अ,
काय तुझी काय मागणी आहे?
सर, माझं मत आहे की म्हणजे जे ह्यांच्यावर अत्याचार होतो आणि जेव्हा ह्यांनी म्हणतात की आम्हाला न्याय द्या, तर त्यांच्यावरचे जे म, अधिकारी वगैरे असतात ते पण ही गोष्ट झाकून ठेवण्यात, म्हणजे त्यांना वाटतं की जेवढी झाकून ठेवेल तेवढी बरं होईल. पण ती गोष्ट जर खोलवर जाऊन विचार केला तर कदाचित शक्यतो तर ती म्हणजे विपरीतच काहीतरी वेगळं घडलेलं असतं आणि तिच्या बाबतीत त्या गोष्टी बाबतीत वेगळंच काहीतरी सांगितलेलं गेलं असतं. आता आम्हाला माहीत नाही की ही तिनं आत्महत्या केली ती किंवा तिच्यावर कुणी काही जबरदस्ती वगैरे काही केलं, पण हा न्याय तिला भेटला पाहिजे, आमचं असं मत आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या विद्यार्थिनीच्या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र संपदा मुंडे प्रकरणावरून या विद्यार्थिनी देखील परळीच्या शिरसाळ्यामध्ये आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र सरकारने याची कुठेतरी दखल घ्यायला पाहिजे ही मागणी जी आहे ते प्रामुख्याने होत असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडी, या परळी शिरसाळा.